पावसाच्या पाण्याने तुडुंब भरलेल्या नदीपात्राच्या प्रवाहात वाहून जाणाऱ्या एका युवकाला वाचवण्यात अपघातग्रस्तांना मदत टीमच्या स्वयंसेवकांना यश मिळालंय. रायगड जिल्ह्यातील कर्जत मुद्रे गावात राहणारा महेंद्र पवार नावाचा अठ्ठावीस वर्षीय युवक रस्ता ओलांडत असताना पाय घसरून नदीपात्रात पडला होता. बघता बघताच तो प्रखरतेने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहात वाहून जात होता. तर याबद्दलची माहिती अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या टीमच्या स्वयंसेवकांना मिळाली होती. त्यानंतर आपला जीव धोक्यात घालून या स्वयंसेवकांनी पाण्यात वाहून जाणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय युवकाचे प्राण वाचवले. तर हा संपूर्ण थरार आपला आवाजच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झाला असून सध्या या थराराचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होत आहे. समीर शेख, ब्युरो चीफ, आपला आवाज.
नाही झाला, त्याचा कार्यक्रम संपला आता. इकडे गेला का संपला तो? दारात गेला का संपला? दारात गेला का संपला आता? नाही झाला, फुगला तो, फुगला आता. इकडे दारात गेला का संपला?
नाही नाही नाही, मधी गेलाय तो आता, मधी गेला, संपला तो.
मध्ये गेला आता तिकडनं तो हे होईल. मी वा- अरे यांना आधी बोलतोय काहीतरी वाहून आलो, यांना नंतर बोलतोय पण आता नाही, इथनं त्याला हात मारायचे होते तेव्हा. आता काय करशील ती?
तू या साईडला निघाला बघतोय.
ए केबल वाटत खाली केबल होती. अरे ते मुद्दाम पुरत त्याच्या समोर आला इकडं, इकडं आला तो. ए कर व्हिडिओ, व्हिडिओ कर. ए झाला मिलन, झाला झाला मिलन. फुगला तो, फुगला असेल.
कारण सर्वांच्या सदिच्छा त्या मुलाला वाचवण्यासाठी आम्हाला उपयोगी ठरल्या. या गावकऱ्यांचा खरोखरच आभार, त्यांनी आम्हाला खऱ्या अर्थानं मदत केली, मार्गदर्शन केलं.
आम्ही आभारी आहोत.
धन्यवाद.
जिवंत आणला यालाच फार महत्व आहे.
धन्यवाद, thank you.
Khopoli team आहे ना, त्यांना सर्वांना मी धन्यवाद करतो. दादा दादा सर्वांना धन धन्यवाद करतो. सर, तुम्हाला सर्व धन्यवाद करतो. मला वाचवलं ना माझा जीव. माझ्या घरची किती रडत असतील ती मला पण नाही माहिती, पण तुम्ही मला सर्व खोपली टीममध्ये तुम्ही मला वाचवलं ना, सर्वांचा धन्यवाद करतो.
क्या बात.